सीट पाठप आहे त्या प्रत्येक पक्षाला बारा बारा सीट द्यावा आम्हाला देखील बारा सीट द्यायला पाहिजे आहेत त्या चर्चा वृत्तपत्रातून आम्ही पाहतो आमचं असं म्हणणं आहे आणि सगळ्यांना माहिती आहे प्रकाश आंबेडकर म्हणजे आमचे बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी जेव्हा चर्चा होत असते तेव्हा आम्ही त्यांनाही हे सांगतो की जिंके त्याची जागा आहे आमचं जिंकेल त्याची जागा हे आमचं सुद्धा आमच्या आघाडीमध्ये कोणत्याही महाविकास आघाडीमध्ये जागेवरून ओढता नाही होणार नाही जागांचं वाटप जे आहे ते निवडून देण्याची क्षमता आणि उत्तम उमेदवार याच्यावर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना त्या तीन पक्षामध्ये या भूमिकेवर एकमत आहे राहुल गांधींचंही एकमत आहे मल्लिकार्जुन खरगे यांचं एकमत आहे शरद पवार साहेबांचं एकमत आहे उद्धव ठाकरेंची मान्यता आहे आणि ह्या सूत्रानुसार आम्ही पुढे जात आहोत वंचित बहुजन आघाडी यांना नरेंद्र मोदी यांच्या हुकुमशाहीविरुद्ध लढायचं आहे नरेंद्र मोदी हे परत सत्तेत आले तर या देशाला हुकुमशाहीच्या खाई ढकलत जाईल आणि विरोधी पक्षाला तिहारमध्ये बसावं लागेल जाऊन कायमचं प्रकाश आंबेडकर यांची भूमिका ही देशासाठी एक फार मोठा मंत्र आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं या संविधानाचं महत्व सगळ्यात जास्त त्यांना माहिती आहे संविधान वाचवण्यासाठी चिंता तो देशके गृहमंत्री नाही करणे महाविकास आघाडीमध्ये ज्या सीट वाटप आहेत त्या प्रत्येक पक्षाला बारा बारा सीट द्यावा आणि आम्हाला देखील बारा सीट लोकसभा चर्चा चर्चा आहेत त्या वृत्तपत्रातून आम्ही पाहतो आमचं असं म्हणणं आहे आणि सगळ्यांना माहिती आहे प्रकाश आंबेडकर म्हणजे आमचे बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी जेव्हा चर्चा होत असते तेव्हा आम्ही त्यांनाही हे सांगतो की जिंकेट त्याची जागा आहे आमचं सूत्र जिंकेट त्याची नाही होणार नाही जागांचं वाटप जे आहे ते निवडून देण्याची क्षमता आणि उत्तम उमेदवार त्याच्यावर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना त्या तीन पक्षामध्ये या भूमिकेवर एकमत आहे राहुल गांधींचं एकमत आहे मल्लिकार्जुन खरगे यांचं एकमत आहे शरद पवार साहेबांचं एकमत आहे उद्धव ठाकरेंची मान्यता आहे आणि ह्या सूत्रानुसार आम्ही पुढे जात आहोत वंचित बहुजन आघाडी यांना नरेंद्र मोदी यांच्या हुकुमशाहीविरुद्ध लढायचं आहे नरेंद्र मोदी हे परत सत्तेत आले तर या देशाला हुकुमशाहीच्या खाई ढकलत जाईल आणि विरोधी पक्षाला बिहारमध्ये बसावं लागेल जाऊन कायमचं ही प्रकाश आंबेडकर यांची भूमिका ही देशासाठी एक फार मोठा मंत्र आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत त्याच्या मला असं वाटतं या संविधानाचं महत्व सगळ्यात जास्त त्यांना माहीत आहे संविधान वाचवण्यासाठी चिंता तो देशके गृहमतीने करण्याची महाविकास आघाडीमध्ये ज्या सीट वाटप आहेत त्या प्रत्येक पक्षाला बारा बारा सीट द्यावा आणि आम्हाला देखील बारा सीट द्यायला पाहिजे वंचित बहुजन आघाडीला लोकसभा मतदारसंघाच्या या ज्या चर्चा आहेत त्या चर्चा वृत्तपत्रातून आम्ही पाहतो आमचं असं म्हणणं आहे आणि सगळ्यांना माहिती आहे प्रकाश आंबेडकर म्हणजे आमचे बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी जेव्हा चर्चा होत असते तेव्हा आम्ही त्यांनाही हे सांगतो की जिंकेड त्याची जागा आहे आमचं सूत्र आहे जिंकेल त्याची जागा हे आमचं सूत्र आहे आमच्या आघाडीमध्ये कोणत्याही महाविकास आघाडीमध्ये जागेवरून और, ना होणार नाही होणार नाही जागांचं वाटप जे आहे ते निवडून देण्याची क्षमता आणि उत्तम उमेदवार याच्यावर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीन पक्षामध्ये ह्या भूमिकेवर एकमत आहे राहुल गांधींचंही एकमत आहे मल्लिकार्जुन खरगे यांचं एकमत आहे शरद पवार साहेबांचं एकमत आहे उद्धव ठाकरेंची मान्यता आहे आणि ह्या सूत्रानुसार आम्ही पुढे जात आहोत वंचित बहुजन आघाडी यांना नरेंद्र मोदी यांच्या हुकुमशाही विरुद्ध लढायचं आहे नरेंद्र मोदी हे परत सत्तेत आले तर या देशाला हुकुमशाहीच्या खाई ढकलत जाईल आणि विरोधी पक्षाला बिहारमध्ये बसावं लागेल जाऊन कायमचं ही प्रकाश आंबेडकर यांची भूमिका ही देशासाठी एक फार मोठा मंत्र आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं या संविधानाचं महत्व सगळ्यात जास्त त्यांना माहिती आहे संविधान वाचवण्याचं बाहेर धमाका हो